वंदे मातरम गीताला 150 वर्ष पूर्ण झाली असून वंदे मातरम 150 वर्ष स्मृती सोहळा जळगाव जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीतर्फे आयोजित करण्यात आला होता. भुसावळ तालुक्यातील साकेगाव येथे यावेळी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज दिनांक 7 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता साकेगाव येथील गोदावरी महाविद्यालय येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी मंत्री गिरीश महाजन, मंत्री संजय सावकारे, खासदार स्मिता वाघ, गोदावरी फाउंडेशनचे अध्यक्ष माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील, डॉक्टर केतकी पाटील, आमदार अमोल जावडे, आमदार मंगेश चव्हाण यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
मातरं सुजला सुफला मलयज शीतला सस्यश्यामला मातरं वंदे मातरम्. भासिनी सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरं वंदे मातरम्.
वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आपल्याला कल्पना आहे, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिशांशी झुंज देत असताना, त्यांच्यावर लढा देत असताना वंदे मातरम हे आपलं स्फूर्ती गीत होतं. एका या शब्दामुळे अनेक क्रांतिकारक, अनेक तरुण, अनेक तरुणी, अनेक अबाल वृद्ध सगळे रस्त्यावर उतरले आणि वंदे मातरमचा नारा देत देत अनेकांनी छातीवर गोळ्या घेतल्यात, झेलल्यात, अनेकांनी लाठ्या खाल्ल्यात, अनेकांनी घरादारावर तुळशीपत्र ठेवलं आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि म्हणून हा नुसता गीताचा उत्सव नाहीये, तर मला वाटतं हा भारत मातेप्रती असलेल्या प्रेमाचा, श्रद्धेचा आणि स्वाभिमानाचा हा दिवस आहे. आणि म्हणून पूर्ण देशभर, संपूर्ण देशभर आज वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे सर्वदूर हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यातून अनेकांनी स्फूर्ती घ्यावी, अनेक विद्यार्थ्यांनी यातून स्फूर्ती घ्यावी, हा यामागचा हेतू आहे. आणि म्हणून आज आपल्या सर्वांना मनापासून मी शुभेच्छा देतो.
वंदे मातरम सोहळा हा साजरा करण्यात आलेला आहे, काय सांगणार?
वंदे मातरम हे जे आपण इतक्या वर्षांपासून गीत गात आहोत, ह्याला आज 150 वर्ष झाले आहेत. खरं तर 150 वर्षापूर्वी जे काही तेव्हा आपल्या भारताची जी सिच्युएशन असेल तेव्हा सगळे एकदम वेगळ्या वेगळ्या प्रांतात होते, वेगळे वेगळे वेगळ्या वेगळ्या समाजाचे होते, वेगळ्या वेगळ्या धर्माचे लोक होते, पण भारत माता आणि भारत देश ह्याच्यासाठी जेव्हा सगळ्यांना एकत्र येण्यासाठी एक आवाज करण्यासाठी हे गीत जेव्हा लिहिलं गेलं होतं बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी, ते गीताला आज जे 150 वर्ष होत आहे त्याचा आज आपण एक सामूहिक गीताचं पठण करून त्याचा एक साजरा करण्याचा एक तरीका आज आपण केला आहे. आज आपण सगळेजण, आज आपण 3000 ते 4000 लोक जमून आज सामूहिक वंदे मातरम हे संपूर्ण वंदे मातरम गायला आहे. खरं तर आपण एक एक शब्द बघाल वंदे मातरम ह्या गाण्यातला तर ह्या आपल्या कवितला तर आपल्याला इतकं सुंदर वाटेल आणि असं वाटेल की एक एक शब्दानी एक एक म्हणजे कसं काटे उभं राहतात अंगावरचे, असं तेव्हा केव्हा जेव्हा हे जेव्हा स्वातंत्र्याचा लढा असेल तेव्हा जेव्हा सगळे एकत्र मिळून गात असतील तेव्हा काय वाटत असेल ते खरंच आज वाटलं. कारण की आज एवढे लोक एकत्र जेव्हा गात होते तेव्हा खरंच भारतासाठी, आपण भारताचे नागरिक आहोत, आपल्यासाठी भारताची काहीतरी एक मोठे जबाबदार नागरिक आहोत याची आज एक वेगळीच फिलिंग येत होती. तर आज आपण इथे आपले लाडके नेते गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली हा आज कार्यक्रम आपण संपूर्ण केला होता. आपल्या कार्यक्रमासाठी आपल्याला संजयजी सावकारे यांचं खूप मार्गदर्शनसुद्धा राहिलेलं आहे. आपले दोघं तिघं आमदार मंगेशदादा चव्हाण, राजूमामा भोळे आणि अमोलदादा जावळे ह्या तिघांचं आज सहकार्य राहिलं होतं. काही कारणास रक्षाताई येऊ नाही शकल्या आपल्या केंद्रीय मंत्री, पण त्यांचं पण कालपर्यंत पूर्ण आपण कार्यक्रम कसा घ्यायचा, काय करायचं त्याचं मार्गदर्शन राहिलेलं आहे. आपले सगळे आमदार सोबत आपल्या स्मिताताई त्यांचे म्हणजे त्यांच्या पूर्ण टीमचा आज आपल्याला पूर्ण साथ राहिलेला आहे. तर जळगावचे तिघं भाग पूर्व पश्चिम महानगर, त्याच्यासोबत अजून जळगावचे जेवढे आपले सगळे कार्यकर्ते, जळगावचे सगळे आपण म्हणायला पाहिजे तर देशभक्त जे आपण काय एक कार्यकर्ते न म्हणता आपण जेवढे सगळे आपल्या जळगाव नगरीतले देशभक्त आपण जमवता आले, आज आपण सगळ्यांनी 3000 4000 लोकांनी मिळून एक सामूहिक वंदे मातरम गायला आहे.